jwarichi bhakari आपण नेहमीच करतो, पण कधी ज्वारीचा छान असा लुसलुशीत फुलका तुम्ही कधी केला का? आणि त्याचबरोबर मस्त अशी कांद्याची चटणी. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण छान अशी ज्वारीचा फुलका व छान अशी कांद्याची चटणी पाहूया. ज्वारीचा फुलका बनवण्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच एवढं तेल घालायचं आहे. दोन चम्मच एवढं तेल घातल्यानंतर आता आपल्याला हे तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच एवढं जिरं घालायचं आहे. जिरं छान असं तडतडलं की आता आपल्याला या तडक्यामध्ये दोन वाटी एवढं पाणी घालायचं आहे. दोन वाटी पाणी घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. चिमूटभर मीठ घातल्यानंतर आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटली की आपल्याला इथे ज्या वाटीने आपण दोन वाटी एवढं पाणी घातलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला अडीच वाटी एवढं इथे ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ घातल्यानंतर आता आपल्याला इथे एक चम्मच घ्यायचा आहे आणि या चमच्याने याला अशा प्रकारे बघा परतवायचं आहे. परतवल्यानंतर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी हे जे पीठ आहे ते बाजूला ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. तुमचं एक लाईक, एक कमेंट व एक सबस्क्राईब आमच्या नवीन यूट्यूबरसाठी खूप अशी महत्त्वाची असते, म्हणून सबस्क्राईब व एक लाईक नक्की करत जा. आता इथे बघू शकता या प्रकारे आपलं पीठ जे आहे ते छान असं बाजूला मी ठेवून दिलेलं आहे. आता आपण छान अशी चटणी करायला घेऊया. आपल्याला इथे गॅसवर एक तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान असा गरम झाला की त्याच्यावर दोन चम्मच एवढं तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच एवढं जिरं घालायचं आहे. जिरं छान असं तडतडलं की आपल्याला दोन मोठे असे बारीक का चिरलेले कांदे आपल्याला याच्यावर घालून घ्यायचे आहे. तुम्ही ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्र पद्धतीनेच आपल्याला सगळं काही करायचं आहे. कांदे बारीक चिरून आपल्याला याच्यावर घातल्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे आणि या चमच्याने अशा प्रकारे बघा याला परतवायचं आहे. चमच्याने याला परतवल्यानंतर काही मसाले आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच तिखट आपण याच्यामध्ये ॲड करू, तसंच अर्धा चम्मच मीठ आपण याच्यामध्ये घालून घेऊया. मीठ व तिखट घातल्यानंतर एकदा आपल्याला या चमच्याने अशा प्रकारे ही चटणी परतवून घ्यायची आहे. चटणी परतवल्यानंतर आता आपल्याला इथे शेंगदाण्याचा बारीक केलेला कूटसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. खूप चवीला चविष्ट अशी ही कांद्याची चटणी बनते आणि तुम्ही याच्या आधी अशा प्रकारची चटणी कधी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपली जी ही कांद्याची चटणी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. पाच ते दहा मिनटं मंद आचेवर ही चटणी आपल्याला शिजू द्यायची आहे आणि पाच ते दहा मिनिटानंतर आपली ही जी चटणी आहे ती एकदा आणखी परतवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे ही जी चटणी आहे ती एकदा आणखी परतवून घेतलेली आहे आणि आता इथे मी गॅस बंद करणार आहे आणि इथे आपली छान अशी चमचमीत मस्त कांद्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण भाकरीसोबत खाऊ शकतो, भातासोबत खाऊ शकतो किंवा जर तुम्हाला कधीही जर पोळीसोबतसुद्धा ही चटणी जर खावीशी वाटत असेल तर तेव्हासुद्धा आपण झटपट अशी ही चटणी नक्कीच बनवू शकतो. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. एकीकडे आपलं जे पीठ होतं ज्वारीचं ते सुद्धा छान असं इथे मुरलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. इथे आपल्याला एक परात घ्यायची आहे आणि परातीमध्ये हे जे पीठ आहे ते अशा प्रकारे बघा काढून घ्यायचं आहे. परातीमध्ये पीठ काढायचं आहे आणि आता आपल्याला हे जे पीठ आहे ते छान असं चुरून घ्यायचं आहे. अगदी ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता खूपच चवीला चविष्ट असे हे ज्वारीचे फुलके बनतात, तसेच कांद्याची चटणीसुद्धा खूप अशी चवीला चविष्ट बनतात. याच्या आधी तुम्ही कधी अशा प्रकारचे ज्वारीचे फुलके बनवले का किंवा याच्याबरोबर अशी कांद्याची चटणीसुद्धा तुम्ही कधी बनवली का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं जे ज्वारीचं पीठ होतं ते सुद्धा छान असं मी इथे चुरून घेतलेलं आहे. दिवाळी अगदी पंधरा दिवसावर आलेली आहे आणि आता मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे फराळीचे पदार्थ जे तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. मी घरी छान छान असे फराळीचे पदार्थ बनवणार आहे. त्याच्यामध्ये चकली असणार आहे, शंकरपाळे असणार आहे आणि त्याचबरोबर असणार आहे मस्त असा खुसखुशीत चिवडा आणि ते सुद्धा तुम्ही पदार्थ ऑनलाईन मागवू शकता. ऑनलाईन पदार्थ मागवण्यासाठी माझा नंबर मी स्क्रीनवर देत आहे. तसेच बेसनाचे लाडू म्हणा किंवा रवा लाडू, शेंगदाण्याचे लाडू, तिळाचे लाडू तसेच ड्रायफ्रूट्स लाडूसुद्धा आपल्या इथे मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असं आपलं पीठ जे आहे ते मस्त असं चुरून इथे झालेलं आहे. आता आपल्याला या पिठाचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर एका साईजने आपल्याला हे गोळे बनवायचे आहे. तुम्ही इथे मोठे बनवू शकता किंवा लहानसुद्धा बनवू शकता. तर आपण इथे फुलके बनवणार आहोत म्हणून छोटे छोटे असे मी इथे गोळे बनवून घेणार आहे. तर एवढ्या पिठाचे इथे छान असे सहा गोळे तयार झालेले आहे. गोळे तयार झाल्यानंतर आता आपल्याला इथे एक पोळपाट घ्यायचा आहे. पोळपाटवर थोडंसं घोळण आपल्याला टाकायचं आहे आणि मस्त असा फुलका इथे आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज हा फुलका लाटला जात आहे. नाहीतर कसं होतं की ज्वारीच्या पिठाची जेव्हा आपण भाकर लाटायला जातो तर ती व्यवस्थित लाटल्या जात नाही, तेव्हा आपल्याला कापडाचा किंवा पॉलिथिनचा इथे वापर करावा लागतो. पण अशा पद्धतीने जर आपण हा फुलका बनवला तर ज्वारीचा पिठाचा सुद्धा फुलका छान असा लाटला जातो. आता एकीकडे तवा आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे आणि तवा गरम होईपर्यंत मी दुसरा सुद्धा फुलका इथे अशा प्रकारे बघा लाटून घेणार आहे. तर इथे आपले छान असे दोन फुलके मी इथे लाटून घेतलेले आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे फुलके तयार होतात आणि जर कोणाला भाकर बिलकुल खायला आवडत नसेल तर या प्रकारचा जर फुलका आपण घरी बनवला तर ते सुद्धा आवडीने हे फुलका नक्कीच खाणार आहे. आता अशा प्रकारे तवा इथे गरम झालेला आहे आणि तवा गरम झाल्यानंतर आपल्याला हा जो फुलका आहे तो अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. तव्यावर टाकल्यानंतर एका साईडने आपल्याला हा फुलका बऱ्यापैकी शिजू द्यायचा आहे. जास्त करही होऊ द्यायचा नाही, पण बऱ्यापैकी मात्र इथे शिजू द्यायचा आहे. इथे बघू शकता बऱ्यापैकी आपला फुलका शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला इथं सराटा घ्यायचा आहे आणि सराट्याने हा फुलका जो आहे तो अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे.
परतवल्यानंतर आता आपल्याला अर्धा चम्मच एवढं तेल ह्या फुलक्यावर सोडायचं आहे आणि दोन्ही साईडने मस्त असा फुलका आपला शिजवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपला पहिला फुलका शिजवून घेतलेला आहे त्याच पद्धतीने आपण इथे दुसरासुद्धा फुलका शिजवून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, एका साईडने फुलका शिजला की आपल्याला परतवायचा आहे, दुसऱ्या साईडने छान असा फुलका शिजू द्यायचा आहे आणि साईडने आपल्याला याच्यावर तेल सोडायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता. तर दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा झाल्यानंतर आता आपल्याला तेल सोडून हा जो फुलका आहे तो अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे इथे आपले जे फुलके आहे ते छान असे तयार झालेले आहे आणि तेल टाकता क्षणी हा जो फुलका आहे तो बघा किती छान असा टम्म फुगलेला आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे फुलके बनतात, एकदा नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे अशाच प्रकारचे मी सर्व जे फुलके आहे ते बनवून घेणार आहे. इथे आपले जे फुलके आहे ते छान असे इथे तयार झालेले आहे. तुम्ही हे फुलके पाहू शकता किती छान असे नरम फुलके झालेले आहे. आणि हे जे फुलके आहे ते आपण ठेच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा छान अशा झणझणीत पिठल्यासोबतसुद्धा आपण हा फुलका खाऊ शकतो. पण मी इथे मस्त अशी कांदा व शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे आणि या चटणीसोबतसुद्धा आपले फुलके खूपच चवीला चविष्ट लागतात. अशा प्रकारे बघा इथे आपली शेंगदाण्याची चटणी म्हणा किंवा कांद्याची चटणी छान अशी तयार झालेली आहे आणि आपला हा फुलकासुद्धा बघू शकता. आजची रेसिपी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.